कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
नगर तालुक्यातील आदर्श गाव मांजरसुंबा येथे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. मांजरसुंबा ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी सरपंच रुपालीताई कदम, उपसरपंच जालिंदर कदम यांच्या हस्ते शिवरायांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं गेलं. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला गावकऱ्यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांची महाआरती करून शिवरायांच्या नावानं जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी परिसरातील छोट्या छोट्या बालचिमुकल्या नऊवार साडी घालून जिजाऊ बनल्या होत्या. छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ माँसाहेब तसेच छत्रपती संभाजी महाराज यांची प्रेरणा घेऊन ऊर्जेनं काम करण्याची गरज असल्याचं प्रतिपादन सरपंच कदम आणि उपसरपंच जालिंदर कदम यांनी केलंय.
आपल्या महाराष्ट्राचे आराध्यदैवत शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मौजे मांजरसुंबा, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर, अहिल्यानगर आमच्या या छोट्याशा गावामध्ये आज सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, अ, सन्मान फाउंडेशन, विराट फाउंडेशन, सर्व तरुण म- मित्रमंडळ, आमच्या गावातील सर्व प्रशासकीय कर्मचारी या सर्वांच्या अ, उपस्थितीमध्ये या ठिकाणी आम आज शिवजयंती साजरी केली. न्यू इंग्लिश स्कूल अ, डोंगरगण या शाळेमध्ये सुद्धा शिवजयंती साजरी केली. गावाच्या या अम, अ, ग्रामपंचायतच्या समोर शिवजयंती साजरी केली. आमच्या जिल्हा परिषद अ, प्राथमिक शाळा अ, मांजरसुंबा या ठिकाणी सुद्धा शिवजयंती साजरी केली. उत्साहामध्ये या दोन्ही तिन्ही ठिकाणी आम्ही शिवजयंती साजरी केली. सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
आज एकोणीस फेब्रुवारी म्हणजे शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. सर्वांना मांजरसुंबा गावामध्ये असे छान उत्तम अशा या सर्व गावकऱ्यांनी मिळून, आम्ही सर्वांनी मिळून इथं छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली आहे. आणि सर्वांनी, मुलांनी पण आणि छोट्या छोट्या मुलां मुलींनी पण इथे नऊवार घालून जिजाऊ बनलेले आहेत. त्या मुलींना पण शुभेच्छा देते आणि स माझ्याकडून सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर न्यू इंग्लिश मीडियम स्कूल विद्यालय या ठिकाणी देखील छत्रपती शिवरायांची जयंती साजरी झाली. विद्यालयातील विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरील विविध भाषणं सादर करून सर्वांची मनं जिंकली. तर विद्यार्थ्यांना खाऊचं वाटपही केलं गेलं. यावेळी व्हाईस चेअरमन इंद्रभान कदम, जयवंत कदम, भीमराज कदम, बजरंग वरखडे यांसह सलमान फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, विराज प्रतिष्ठानचे पदाधिकारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आरोग्य सेविका, पोलीस पाटील, सोसायटीचे सेक्रेटरी, सर्व संचालक, ग्रामस्थ, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.